कवलापूर तालुका मिरज जिल्हा सांगलीचे सुपुत्र व मिरज तालुक्याचे विद्यमान आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक संतोष अण्णा माळकर यांची भारतीय जनता पक्षाच्या मिरज तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन व भावी काळाच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कवलापूर सर्व कार्यकर्ते, समस्त वीरशैव लिंगायत समाज व तेली समाज कवलापूर, बाल शिवाजी क्रीडा मंडळ कवलापूर, हिंदमाता क्रीडा मंडळ कवठे एकंद, हॉटेल साऊथ कट्टा काकडवाडी कुमटे फाटा व हॉटेल किनारा कवलापूर मित्रमंडळ. भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक व शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश मामा ढंग व नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचं औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता हरगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थित नीताताई केळकर, सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेश बापू औटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणून सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावे, सगळ्यांचा आभार मानावा यासाठी आम्ही प्रथमतः तुमचे उपकार आहेत, ते उपकार कसे फेडावे? कितीही कष्ट केले, कितीही तुमचा विकास केला, विकास करत असताना निश्चित, पण तरीही एवढे मोठे उपकार फेडणं हे माझ्यानं होणार नाहीये, पण तरी पण मी प्रयत्न करतो. आज ह्या माध्यमातून आपण काम करत असताना किती इलेक्शनच्या वेळी किती संकट आले, किती प्रॉब्लेम झाले, किती झाले, तरी पण कार्यकर्त्यांनी छातीचा डोळ केला आणि ही इलेक्शन पुढे पार काढले आणि आपण मत केलं. जवळजवळ सत्तेचाळीस हजार मतांनी लीड लागतो. त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद. मगाशी श्रेय घेताना सांगितलं.
आमच्या महिला गेल्या बघा, ते श्रेय तुमच्या मावशीला जात असं म्हणतात, पण इकडं पण आमच्या आहेत, त्यामुळे असं नाही आम्ही तेहतीस टक्के धरले म्हणून असं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला आपल्याला एक सांगायचं की भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, पक्ष आहे, हा पक्ष कुणाच्या मालकीचा नाहीये. जसं काँग्रेस म्हटलं की सोनिया गांधी आली, राष्ट्रवादी म्हटलं की शरद पवार आला, शिवसेना म्हटलं की बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, इतर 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 सगळे. मला सांगा, भाजप कुणाच्या नावावर पक्ष आहे? भाजप कुणाच्या नावावर पक्ष नाही, भाजप हा कार्यकर्त्यांच्या नावाचा पक्ष आहे. प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता हा भाजपचा मालक आहे. आज बघितलं, आज अध्यक्ष झाले ते अध्यक्ष रिक्षा चालकचे युनियनचे होते. किती लोक असे आहेत की ते कामगार होते, ते ते झाले, परत झाले, ते मंत्री झाले, सगळे झाले, अध्यक्ष झाले. माझं उदाहरण देतो, मी कामगार आहे, मी कामगार होतो, कामगाराचा मी आमदार झालो, आमदाराचा कामगार मंत्री झालो आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. हे फक्त भाजपच करू शकतं, त्यामध्ये तुमच्या लोकांचे सगळे आशीर्वाद असतात. हे भाजपच करू शकतो. आणि भाजपामध्ये निश्चित सांगतो आपल्याला की एक प्रामाणिक आणि निष्ठावंत आपण जर राहिलो तर निश्चितच पक्षाचं लक्ष तिथं जातं. आणि पक्ष आता तुम्ही बघत असेल, राष्ट्रपती कोण आहेत? आदिवासी आहेत का? आदिवासी मधून त्यांना उचललं गेलं आणि राष्ट्रपती केलं. नरेंद्र मोदी साहेब काय होते? मुख्यमंत्री होते त्यावेळी होते, पण त्याच्या अगोदर काय होते, पण त्यांनाही तिथे गेले. सगळे ओबीसीचे लोक आहेत. आणि त्या माध्यमातून सुद्धा जात पात न करता, पक्षपात न करता आपल्या सगळा आपला पक्ष सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका करतो. फक्त सबुरी पाहिजे. उतावळापणा झाला की काय होतं ते तुम्ही बघितले, उतावळापणा करून चालत नाही. त्यामुळे सबुरी नका, सगळ्यांना न्याय निवाडा सगळ्यांचा होईल त्या दृष्टिकोनातून. आणि आम्ही सगळे स्टेजवरची माणसं आपल्या बरोबर आहोत, त्यामुळे सुखा दुःखात साथ देणारे आम्ही सगळी माणसं आहोत. आपल्याला माहित असेल की आता मी जवळजवळ सतरा वर्ष तुमच्यामध्ये काम करतो, तुमच्या सहवासामध्ये, तुमच्या आशीर्वादाखाली मी काम करत असताना निश्चितपणे कधी असं झालं नाही की माझ्याकडून एखाद्याचा फोन उचलला नाहीये, कारण उचलला नसेल तरी सुद्धा परत फोन करायची पद्धत आम्ही ठेवलेली आहे आणि ती तशीच आम्ही घेतलेली आहे. माझा कार्यकर्ता एखाद्या अडचणीत असेल तो मला फोन करत असेल, त्याला सहकार्याची जर त्याला जरूर पडत असेल तर म्हणून तो फोन करत असेल, म्हणून फोन डावलता येत नाहीये. त्या कार्यकर्त्याला आपल्याला न्याय द्यायची भूमिका धरली पाहिजे. अशा गोष्टी केल्या तर आज केंद्र शासन म्हणा, महाराष्ट्र शासन म्हणा, आज या माध्यमातून किती स्कीम आल्या केंद्र. आमच्या लाडक्या बहिणी बसले, लाडक्या बहिणी, ए लाडक्या बहिणी आहे का नाही? हात वर करा. हप्ता आल्याला दिसतोय, हप्ता आलाय ना?
आलाय. त्या लाडक्या बहिणी तरी मागल्या विधानसभेला करावं लागतं. आज हे शासन आलंय ना आपलं, जे महायुतीचं शासन आपलं आलंय, हे लाडक्या बहिणीचा त्या सिंहाचा वाटा आहे आणि त्या सिंहाचा वाटा घेऊन आपल्याला शासनाने त्यांनी बसवले. त्यामुळे त्यांचेही आभार. आपण तर कष्ट केली, सगळं केलं, लाडके भाऊ झाला, लाडक्या भावासाठी पण शासनानं आपल्याला वीज माफ केली, साडेसात एच पी वीज माफ केली, परत शेतकऱ्यांना अनुदान सहा हजार, केंद्राचं सहा हजार, महाराष्ट्राचं असं अनुदान दिलं, वीज पण माफ केली, आता साडेसातची वीज आता माफ माफ झाली, सोलार पंप आपण त्या चालू केली. म्हणजे अशा बऱ्याच स्कीम आहेत. त्या स्कीम जर वाचायला लागलो तर आपल्याला पंतप्रधान आवास योजना, घरकुलाच्या तर पाच सहा स्कीम चालू झाल्या, त्यामुळे घरकुल चालू केली. अशा असंख्य केंद्र शासन मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातल्या देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून ह्या सगळ्या स्कीम, भरघोस स्कीम आपल्याला चालू केल्या. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ह्या स्कीम तळागाळात पोहोचल्या पाहिजे. तळागाळातल्या गोरगरिबापर्यंत, अंत्योदयपर्यंत त्या स्कीम पोहोचून त्या गरिबाला न्याय द्यायची भूमिका आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी करायची. आता एवढे कार्यकर्ते म्हटल्यानंतर प्रत्येक घरामध्ये काहीतरी केंद्राची स्कीम किंवा महाराष्ट्राची स्कीम पोहोचलेली असली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करायचं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना मला एकच सांगायचं की आता येळू घातलेल्या निवडणुका पुढे आता जिल्हा परिषद पंचायत समिती, आता आमच्या निवडणुका झाल्या, आता तुमच्या निवडणुका ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद पंचायत समिती आली, पुढे नगरपालिका आली. जे कार्यकर्ते आमच्या वेळी धडपडले, राज्यासाठी विधानसभेतला आमदार निवडून देण्यासाठी जे कार्यकर्ते धडपडले गेले, आज त्यांच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत. त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी थोडा तयार राहायचं आहे. आणि मी आज सांगतो मोदी साहेब, आपण ह्या वेळेला निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समित्या सगळ्या आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल, ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तिकीट कुणाला मिळेल? थोड्या सीट असतात, एक दोन चार सीट असतात. आपल्या तालुक्यात जिल्हा परिषद सात सीट आहेत, तर सात दोन चौदा पंचायत समिती सीट आहेत, म्हणजे एवढ्या काय हजार दोन हजार सीट नाही आहेत. तर त्या माध्यमातून ज्याला पक्ष तिकीट देईल त्याच्या मागे भूमिका ठामपणे बजवायची आहे. आपल्या पक्षाचा कॅन्डिडेट आहे, कारण प्रथम राष्ट्र नंतर आहे की नाही, राष्ट्रानंतर परत पक्ष आणि पक्षानंतर आपण आहोत. त्यामुळे राष्ट्राचं हित आणि पक्षाचं हित जोपासणं हे आपलं काम आहे. त्या दृष्टिकोनातून जो उमेदवार आपल्याला मिळेल त्या उमेदवाराला मताधिक्यानं कुठेही राजकारण गावात नसलं पाहिजे, कुठे झालं नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण त्याला निवडून द्यायचं आहे. विकासाची गंगा पाहिजे तेवढा विकास गावातून झालेला आहे. थोडा बहुत विकास राहिला असेल तोही मी एका वर्षात सगळा करून टाकेल. त्यामुळे थोडं बहुत राहिलेलं आहे ते पण अण्णा आपण वादाचे रस्ते राहिलेले आहेत, समाज मंदिर सभा मंडप तर सगळ्या गावातच झालेले आहेत.
मिरज तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष, रसुलवाडी किसानपूर गावचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस पाटील, श्री स्वयंभू गणेश अन्नछत्र मंडळाचे संचालक माननीय श्रीयुत अनिल जाधव यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिल जाधव मित्र परिवार आणि मिरज तालुका पोलीस पाटील संघटना.